मराठवाड्यात दुष्काळाच्या झळा अधिक गडद होताना दिसत आहेत. नांदेड जिल्ह्यात देखील काही तालुक्यात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण सध्या आहोत नांदेडला पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी धरणावर. आपण हे विष्णुपुरीचं धरण पाहू शकतो की या धरणात आता केवळ 17% पाणीसाठा शिल्लक आहे. 2 महिने पुरेल इतका पाणीसाठा शिल्लक असल्याचा दावा महापालिकेने केला आहे. परंतु सध्या नांदेडकरांना 3 दिवस पाणी पुरवठा, 3 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. आणि विष्णुपुरीचं हे धरण आपण पाहू शकतो की बहुतांश जे पाणी साठा जे आहे ते बाष्पीभवन आणि जे उपसा होत आहे त्यामुळे देखील मोठ्या प्रमाणात कमी होताना दिसत आहे. नांदेड जिल्ह्यात सध्या 21 टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. नांदेड जिल्ह्यातील लोहा, कंधार, मुखेड या तालुक्यांमध्ये दुष्काळाच्या झळा अधिक गडद बनलेल्या आहेत. 2 महिन्यापर्यंत नांदेडकरांना या विष्णुपुरी धरणात जलाशयातील पाणी पुरवठा जे आहे पुरेल असा पालिकेने दावा केलेला आहे. तरी पण देखील नांदेडकरांनी हे पाणी काटकसरीनं आणि जपून वापरावं असं आवाहन पालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.